अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मैत्रिणी, स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो हीच माझी त्यांच्या चरणी प्रार्थना. बऱ्याच मंडळींना घरातल्या देवता कशा प्रकारे स्थापन कराव्या असा प्रश्न पडलेला असतो. तुम्हाला पारंपरिक नियम सांगणार आहेत. साधारणतः आपल्या पूजेमध्ये कसं आपण बालकृष्ण, अन्नपूर्णा देवी, महादेवाची पिंड, गणपतीची मूर्ती अशा मूर्ती आपण आपल्या मंदिरात स्थापन करत असतो. परंतु महादेवाच्या पिंडीबाबत आपण काय नियम पाहूयात. पिंडीच्या उजव्या बाजूला आपण गणपतीची मूर्ती ठेवावी, म्हणजेच कसं गणपतीच्या डाव्या बाजूला आपल्याला महादेवाची पिंड ठेवावी लागते. बरेच जणांच्या दारात तुळशीपत्र ठेवलेले असते. बऱ्याच जणांच्या दारात तुळशीत आपण महादेवाची पिंड ठेवलेली पाहिले असेलच, पण तुळशीचा आणि महादेवाचा काही संबंध नाही, कारण तुळशी ही विष्णुप्रिय भक्त आहे. त्यामुळं तुळशीमध्ये तुम्ही शाळीग्राम ठेवला तरी चालेल, परंतु तुमच्याकडे शाळीग्राम नसेल तर तुम्ही नाही ठेवला तरीही चालेल. शिवपिंड ही घरात ठेवलीच पाहिजे, कारण शिवपिंड ही देवघरात आपल्याला असायलाच पाहिजे. पिंडाच्या टोकाची साईट ही उत्तर दिशेला असावी. धातूचं शिवलिंगही असावे. धातूचं जर शिवलिंग असेल तर ते अर्ध्या पानात ठेवावे. पूजेचा अभिषेक पात्र असेल तर त्याखाली ठेवलं तरीही चालेल, पण महादेवाचा फोटो घरात तुम्ही ठेवू नका, कारण असं म्हणतात की महादेव हे स्मशानात राहतात, त्यामुळे तुमच्या घराचं स्मशान व्हायला काहीही वेळ लागणार नाही. आणि तुम्हाला जर फोटो ठेवायचा असेलच तर तुम्ही महादेवाचा आणि त्यांच्या पूर्ण कुटुंबाचा तुम्ही फोटो ठेवला तरीही चालेल. महादेवाची पिंड ही शक्यतो अडीच इंच असावे, आपल्या अंगठ्या एवढी, त्यापेक्षा मोठी नको. पिंड ही दगडी असेल तर अतिउत्तम, पण पितळी पाण्याची शिवलिंग ठेवलं तरीही चालेल. नंदी आणि नाग शिवलिंगावर असा ठेवू नये. नियमित अभिषेक करत असाल तर पंचामृताने अभिषेक करत असाल तर नंतर काय करायचं, पाण्याने हे शिवलिंग स्वच्छ धुवून पांढऱ्या कपड्याने ते पुसून जागच्या जागेवर आपल्याला ते स्थापन करून घ्यायचं आहे. महादेवाच्या पिंडीवर पांढऱ्या गंधगोळीने तुम्ही तेन असं बोटे लावली तरी चालेल, परंतु कुंकू आणि गुलाल महादेवाला लावू नका. पांढऱ्या अक्षता व्हायला तरी चालेल. नंतर बेलपत्र हे पालथे व्हा, त्याचे टोक हे महादेवाकडे आणि देठ आपल्याकडे व्हावे. महादेवाच्या पिंडीवर तुळशीपत्र तुम्ही वाहू नका. महादेवाच्या पिंडीवर पांढरी फुले की जसे सोन सोनचाफा, धोत्र्याची फुले, धोत्र्याचे फळ, गोकर्ण फुले, बेलाची फुले वाहिली तरीही चालेल. शंकरा श्रावण महिन्यामध्ये धोत्र्याचं आणि बेलाचे पान वाहणे खूप महत्त्वाचे असते. जर तुम्हाला दवणा भेटला असेल तर तुम्ही दवणाही महादेवाच्या पिंडीवर वाहिला तरीही चालेल. महादेव हे कसं कर्पूर गौर आहेत, त्यामुळं महादेवाची आरती ही तुम्ही कापराने करणे म्हणजे अतिउत्तम.
ज्या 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 सीझनमध्ये जे जे फळं भेटतात, की आता कसं आता उन्हाळा आहे, उन्हाळ्यामध्ये आंबा हेच फळ भेटतं, तर आम तुम्ही आंब्याच्या रसाने पण महादेवाचा अभिषेक केलाही तरी चालेल. नंतर ऊसाचा रस हे महादेवाला हे प्रिय अभिषेक आहेत, त्यामुळे तुम्ही फळांचा अभिषेक सीजनेबल फळं जे भेटतात त्यानुसार केला तरीही चालेल. महादेव हे पूर्वजन्माचे दोष नष्ट करणारे आहेत. जेवढे आपण शिवभक्ती करतो तेवढेच आपले पूर्वजन्मीचे दोष नष्ट होतात. जे कोणी सोळा सोमवारचे व्रत करतं, उद्यापन उपासना करते, त्याचे महादेव हे आयुष्यभर म्हणजे त्यांच्या आयुष्यात खूप मोठे असे बदल पाहायला आपल्याला मिळतात. सांसारिक सुखही उत्तम असते. शिवाची उपासना ही तुम्हाला सर्व प्रकारच्या संकटातून मुक्त करणार आहे. परंतु कोणतीही साधना ही अपेक्षा न करता ठेवा, शिव तुम्हाला नक्कीच प्रसन्न होतील.